मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या बातम्या पाहूयात. बातमीपत्राच्या सुरुवातीला शेअर बाजाराशी संबंधित एक महत्त्वाची अपडेट पाहूयात. म्युच्युअल फंड संघटना म्हणजेच AMFI लवकरच शेअर्सच्या वर्गीकरणात बदल करणार असल्याची माहिती मिळत आहे. नुवामा इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालानुसार लार्ज कॅप शेअर्ससाठीचं किमान बाजार भांडवलाचं प्रमाण आता एक लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. सध्या हे प्रमाण एक्क्याण्णव हजार सहाशे कोटी इतकं आहे. यासोबतच मिड कॅप श्रेणीचं मर्यादा प्रमाण हे देखील वाढून तीस हजार सातशे कोटी रुपयांवरून तब्बल तेहतीस हजार चारशे कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकतं. या बदलांचा परिणाम म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीवर आणि गुंतवणूकदारांच्या धोरणावर होणार असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. विमानतळावर लाऊंज सेवा देणाऱ्या ड्रीमफोक्स सर्व्हिसेसच्या शेअर्समध्ये मोठी घसरण होत शेअर्स लोअर सर्किटमध्ये गेलाय. कंपनीने देशांतर्गत विमानतळांवरील लाऊंज सेवा बंद करण्याची घोषणा केल्यानंतर बुधवारी शेअर किमतीत तब्बल पाच टक्क्यांची घसरण झाली आहे आणि शेअर्सची किंमत एकशे एकतीस रुपयांपर्यंत आली. लाऊंज सेवा बंद केल्यानं कंपनीच्या व्यवसायावर मोठा परिणाम होणार आहे. अर्बन कंपनी लिमिटेडच्या शेअर्सची दमदार लिस्टिंग झाली आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर रुपये एकशे बासष्ट पूर्णांक पंचवीस आणि बी एस सीवर रुपये एकशे एकसष्ट किमतीने कंपनीचे शेअर्स लिस्ट झाले आहेत. यानंतर शेअरमध्ये सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त वाढ होत शेअर्सची किंमत एकशे एकोणऐंशी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. आता बातमी जी एस टीची. नव्या जी एस टी सुधारणेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत तब्बल दोन लाख कोटी रुपये वाढणार आहेत. यामुळे लोकांच्या हातात अधिक पैसे राहतील आणि खरेदी शक्ती वाढेल, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. येत्या सोमवारपासून नवीन जी एस टी सुधारणा लागू होणार आहेत. या सुधारणानंतर बारा टक्के जी एस टी स्लॅबमधील जवळपास सर्व वस्तू पाच टक्क्यांवर आल्या आहेत, तर अठ्ठावीस टक्के कर असलेल्या वस्तूंमधील नव्वद टक्के वस्तू अठरा टक्के कर श्रेणीत हलवल्या गेल्या आहेत. भारताच्या रशियन तेल खरेदी प्रकरणी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नरमाईची भूमिका घेतली. त्यानंतर भारत आणि अमेरिकेत व्यापार चर्चा पुन्हा सुरू झाल्या आहेत. मंगळवारी झालेल्या व्यापार चर्चेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. अमेरिकन प्रतिनिधी ब्रॅडन लिंच आणि भारतीय मुख्य चर्चाकार राजेश अग्रवाल यांनी दिल्लीत बैठक घेतली. दोन्ही देशांतील व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी पुढील चर्चा सुरू राहणार आहेत.
आता उद्योग जगतातील बातम्या पाहूयात. I C I C I बँकेला कर विभागाकडून मोठा दणका बसला आहे. बँकेवर एकोणपन्नास कोटी अकरा लाख रुपयांची डिमांड नोटीस जारी करण्यात आली आहे. जी एस टी कमी भरल्याच्या आरोपावरून नोटीस जारी करण्यात आली. हा आदेश पश्चिम बंगाल जी एस टी कायदा दोन हजार सतराच्या कलम एकशे सात अंतर्गत काढण्यात आला आहे. या रकमेत कर, व्याज आणि दंड याचा समावेश आहे. आयकर विभागाने मॅरिको ग्रुपच्या विविध कार्यालयावर सर्वेक्षण कारवाई केली आहे. कंपनीवर कर चुकवेगिरीचे आरोप असून याची चौकशी करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबई तपास विभागाची पथकं कंपनीचे आर्थिक व्यवहार आणि कागदपत्रांची बारकाईने तपासणी करत आहेत. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथंच थांबूयात. पाहत रहा MaxMaharashtra.